नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पाहून घ्या, आपली साडेसहा फुटाच्या अंतरामध्ये तूर आहे. अंतर जुळण्याच्या जुळायलाच आलं आहे, एक दीड फूट अंतर राहिले आणि तूर एक खांद्याच्या वर लागू राहिली सध्याच्याला, म्हणजे डोक्याच्या लेवलला गेली. काही शेंडे काही शेंडे कमी आहेत. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे यंदा पाऊस खूप असले असून पण आपल्या तुरीत मर एकदम कमी आहे, म्हणजे दोन टक्के मर आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे तूर आहे आपली. तर तुरीला आता आपण फवारणी चालू आहे, पाहू शकता तुम्ही तिकडे साईडला. तर फवारणीत कोणचं औषध घेतलंय, काय घेतलंय, त्यासाठी आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करा आणि मी तुम्हाला शेवट सांगणार आहे कोणतं औषध घेतलंय आणि काय घेतलंय आणि कसं नियोजन केलंय. तर आपली ही दुसरी फवारणी आहे. पहिली फवारणी आपली साधी केली होती, आपण दोन शेंडे खुडणी केली होती. कोणत्या अंतरावर शेंडे खुडणी केली, को किती दिवसाच्या अंतरावर ते पण सांगणार आहे. पाहू शकता तुम्ही तूर एक नंबर तूर आली आहे मित्रांनो. काहींच्या तुरीची हाईट यंदा पावसामुळे असा प्रॉब्लेम झाला आहे की तुरीची हाईट वाढलीच नाही, जागेवर थांबली. तर त्यासाठी कोणचं टॉनिक मारलं पाहिजे ते पण सांगणार आहे मी तुम्हाला. चला मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो आपण याला एका एक पस्तीस दिवसांनी शेंडे खुडणी केली होती. आपण पस्तीस दिवसांनी शेंडे खुडणी केल्याच्या नंतर परत आपण एक पंचेचाळीस दिवसाच्या आसपास शेंडे खुडणी केली होती. अशा दोन शेंडे खुडणी केली होती मित्रांनो आपण याची. आणि आता आपण त्याला एक पस्तीस दिवसांनी एक स्प्रे दिला होता आपण, आळीनाशक बुरशीनाशक, बाकी काही नव्हतं दिलं. आणि आता आपण एक सत्तर दिवसाच्या आसपास तूर झाली आहे, सत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास, तरी आपण याला नाही का स्प्रे देत आहोत. तर स्प्रे कोणता देत आहोत ते तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण याला स्प्रे देत आहोत. स्प्रेमध्ये आपण पहिले काळीनाशक घेतलंय, त्यासोबत आपण बुरशीनाशक घेतलंय, बुरशीनाशक आपण ब्लू कॉपर घेतलंय, आळीनाशक आपण हमला घेतलंय, त्यासोबत आपण एक बारा एकसष्ट घेतलंय फुटव्यासाठी आणि त्यासोबत आपण केन बुस्टर हे टॉनिक घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण स्प्रे देत आहोत.
तर पाहू शकता इकडे साईडला ट्रॅक्टर चाललंय आणि ट्रॅक्टर आपलंच आहे घरचं, तर आपण स्प्रे मशीन घरीच तयार केलेलं आहे. तर पाहू शकता एकदम भारी प्रकारे स्प्रे देत आहे ते, एकदम जबरदस्त. वायफरवर ॲडजस्ट करून केलेलं आहे आपण, कारण की हाताने मारायला त्रास होत होता, त्यामुळे आपण वायफरने केलेलं आहे. एक नंबर स्प्रे होतोय. तर मित्रांनो तुम्हाला याची आजची आजची फवारणी सांगणार आहे. तुम्हाला मी औषध दाखवतो कोणतं औषध घेतलंय एकदा, कारण की काही शेतकरी म्हणतात तुम्ही ते औषध सांगतात पण कोणत्या कंपनीचं घेतलंय. तर मित्रांनो तुम्हाला मी आज औषध पण सांगणार आहे कोणत्या कंपनीचं औषध घेतलंय, कोणचं घेतलंय. आपल्याला कोणत्याच कंपनीचं घेणं नाही देणं नाही, कारण की फक्त आपल्याला नाही का रिझल्ट भेटला पाहिजे, त्यासाठी चांगल्या कंपनीचे औषध वापरा. आणि पाहू शकता आपण याच्यात रोटा मारून घेतला आहे खाली, म्हणजे गवत
पाहू शकता तुम्ही, अजिबात गवत नाही, एक न काडीचं पण गवत नाही. आपण रोटा मारून घेतलाय, जेणेकरून आपल्या काय तुरीला हवा, मुळाला हवा भेटल्यामुळे तूर एकदम भारी चालन. आणि ज्या शेतकऱ्याची तुरीची हाईट थांबलेली आहे त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर मित्रांनो त्यासाठी आपण सिक्स बे आणि जिब्रेलिक ॲसिड हे दोन ॲसिड आहेत. तर हे दोन्ही घटक असणारे आपल्याला एक तीन तीन ग्रॅम घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्याला, आणि त्यासोबत आपल्याला बारा एकसष्ट घ्यायचं आहे आणि एक बारा एकसष्ट सिक्स बी आणि त्यासोबत आपल्याला एक अमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड आणि हे असणारे दोन घटक घ्यायचे आहेत. त्याने करून काय होईल आपल्याला की प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते या दोन अमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिडने. त्यासाठी आपल्याला ते घ्यायचे आणि झाडाची ग्रोथ वाढण्यास मदत होते. आणि जिब्रेलिक ॲसिडनी तेच होतं, थांबलेली हाईट वाढण्याची जिब्रेलिक ॲसिड आणि सिक्स बी काम करते. अजून काही गोष्टी असेल तुमच्या तर कमेंट करून नक्की कळवा, मी त्यावर पण व्हिडिओ बनवल. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे स्प्रे आहे. तरी आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि काही प्रश्न असेल तरी कमेंट करून नक्की कळवा, मी तुम्हाला त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला भेटूया. जय जवान जय किसान.